पळता पळता दमला दमला हा काळ हा सक्त आहे थोडा थोडा. पळता पळता दमला दमला हा.
स्वतःसाठी पण वेळ काढा मॅम. लावा Iodex active muscle care cream, जे देते रोजच्या थकव्यामुळे होणाऱ्या वेदनेपासून जलद आराम.
पळता पळता दमला दमला हा.
चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले उद्धव ठाकरे तर आज अद्याप म्हणजे चुप्पी साधून का बसले?
उद्धव ठाकरे साहेबांनी असतील किंवा शरद पवार साहेबांनी त्या संदर्भात वारंवार आपल्या भूमिका स्पष्ट केल्या आहेत.
त्याच्या मागे कोणत्या छुप्या शक्ती आहेत, काय आहेत, त्याच्याबद्दल इथं विधानसभेत चर्चा होऊन गेलेली आहे. त्यामुळे मला वाटतं त्यात पुन्हा मी बोलण्याची आवश्यकता नाही. परंतु हा मुद्दा महत्त्वाचा मी नेहमी मांडत आलेलो आहे की मराठा आरक्षणासंदर्भात राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले उद्धव ठाकरे तर आज अद्याप म्हणजे चुप्पी साधून का बसले? मराठा आरक्षण संदर्भात त्यांची भूमिका कधीच स्पष्ट नाही आहे. त्यामुळे मला वाटतं त्यांना फक्त सामाजिक तेढ निर्माण करायची राज्यामध्ये ही त्यांची भूमिका दिसते. आता एकोणीस साली जे महाविकास आघाडी सरकार त्या ठिकाणी सत्तेवर आलं, अडीच वर्षामध्ये साधं मराठीचं भाषांतर इंग्रजीत करण्याचं सुद्धा यांच्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुचलं नाही, वेळ मिळत नव्हता. सर्वोच्च न्यायालयाच्या वकिलांचे पैसे थकवले होते, म्हणजे मुळे त्यांना गांभीर्यच नव्हतं. कारण स्वतः त्या महाविकास आघाडीचे नेते शरद पवार नेहमी सांगत होते की मराठा समाज आरक्षण आपण मिळू आपण देऊ शकणार नाही. पण ज्यांचा मुळात आरक्षणासंदर्भात मुळात पहिल्यापासून विरोध होता आणि उद्धव ठाकरे तर मला वाटतं त्यांना हा मुद्दा समजला नाही की मला माहीत नाही, किंबहुना त्यांच्या रिमोट कंट्रोलखाली जे काम करत होते त्यांना ते त्यांना त्यामुळे हा विषय त्यांनी हा विषय गांभीर्याने घेतला नाही. सोळा टक्के आरक्षण जे मान्य देवेंद्रजींनी दिलं होतं प्रयत्न करून, तर मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये या महाविकास आघाडीच्या निष्क्रियतेमुळे ते गेलं.
माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी असतील किंवा शरद पवार साहेबांनी त्या संदर्भात वारंवार आपल्या भूमिका स्पष्ट केल्या आहेत. आज सत्तेवरती गेल्या दहा ते अकरा वर्षापासून त्याच्या आधी आपण आहात, आपल्या अध्यक्षतेखाली समिती आहे. केंद्रामध्ये दहा वर्ष नरेंद्र मोदी आहेत, हा केंद्राच्या अखत्यारीतला विषय आहे मोठ्या प्रमाणात. नरेंद्र मोदी काय करताय? आश्वासनं देत फिरतायत, लोकांना टोप्या घालत फिरतायत. देवेंद्र फडणवीस नाही म्हटलं तरी पाच वर्षापेक्षा जास्त काळ मुख्यमंत्री आहेत ना. तुम्ही प्रत्येक वेळा दुसऱ्यावरती, म्हणजे हे खापर तुम्ही पंडित नेहरूंवरती पण फोडू शकत नाही, नेहरूंनी केलं. तुम्ही आहात ना, राधाकृष्ण विखे पाटील हे ज्येष्ठ मंत्री आहेत. राधाकृष्ण विखे पाटील हे अनेक वर्ष त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे. ते काँग्रेसच्या राजवटीत सुद्धा सत्तेत होते, त्याच्या आधी सरकार होतं शिवसेनेचे, त्याच सत्तेमध्ये होते. आपण सुद्धा सत्तेमध्ये होतात. एकनाथ शिंदे हे अनेक काळ सत्तेमध्ये आहेत. तेव्हा तुम्ही शरद पवार साहेब काय करतात, उद्धव ठाकरे साहेब काय, त्यांनी काय केलं, हे प्रश्न निरर्थक आणि मूर्खपणाचे. भेदाभेद करण्याचं काम गेल्या दहा वर्षात जास्त झालं. मग तिकडे नरेंद्र मोदी केंद्रामध्ये असतील आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, जाती जातीचे तुकडे पाडायचे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी मराठी माणसाची भक्कम एकजूट या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात उभारली, मराठा मराठेतर ब्राह्मण ब्राह्मणेतर घाटी कोकणी स्पृश्य अस्पृश्य ब्याण्णव कोळी शहाण्णव कोळी हा जो काय त्यांनी एक मंत्र दिला, त्या मंत्राच्या ठिकऱ्या उडवायचं काम गेल्या दहा वर्षात प्रामुख्यानं झालं. मराठी माणसाची भक्कम एकजूट टिकू नये, राहू नये यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी राजकारण केलं सत्ता मिळवण्यासाठी. आज जाती जातीमध्ये आणि पोट जातीमध्ये आगी लागलेल्या आहेत, हे कधी महाराष्ट्राचं चित्र नव्हतं. हे या राज्याचं दुर्दैव आहे. आणि रोज कुठे ना कुठेतरी जात विरुद्ध जात असा संघर्ष पेटल्याची बातमी ही आमच्यासारख्या हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर ज्यांनी मराठी एकजुटीसाठी काम केलं त्यांच्यासाठी वेदनादायक आहे. मनोज जरांगे पाटील हे मोठे नेते आहेत, त्यांच्या पाठी त्यांचा प्रचंड प्रमाणात समाज आहे. ते त्यांच्या समाजाच्या काही मागण्या घेऊन रोजगारासंदर्भात, आर्थिक अडचणीसंदर्भात ते सरकारकडेच मागणी करणार ना, ते प्रेसिडेंट ट्रम्पकडे ते मागू शकत नाही किंवा फ्रान्सच्या राष्ट्रपतीकडे मागण्या मागू शकत नाही. ते न नरेंद्र मोदी किंवा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. उद्या जर तुम्ही मुख्यमंत्री नसाल तर दुसरा मुख्यमंत्री असेल, त्याच्याकडे ते आपल्या मागण्या मागतील. उद्या प्रधानमंत्री मोदी नसतील, दुसरे कोणी प्रधानमंत्री असतील तर त्यांच्याकडे मागणी मागितली जाईल.